आज मी तुम्हाला, हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचं भरीत आणि भेंडीची भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा मी सगळे हे वांगी चांगले धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की काय काय साहित्य लागतंय. हे सगळं मी धुवून घेते, चांगलं चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग आपण बनवायला स्टार्ट करूया. तर हे वांगी आहेत आणि लागणारे साहित्य आहे कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण, खोबरं आणि शेंगदाणे. हे सगळं ना भाजून घ्यायचं आणि मग मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊया. ऑन करते गॅस, मीडियम ठेवते आणि खोबरं चांगलं भाजून घेते. खोबरं, शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. छानपैकी चांगले भाजून घ्यायचे. आणि मिक्सरला मग आणि हा आपला वाटण रेडी झालेला आहे. आता आपण सुरुवात करूया. दोन भाग असे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे छानपैकी भरलं जाईल. आणि हे असं चांगले सोलून घ्यायचे आणि सगळ्या वांग्यामध्ये चांगलं सारण भरून घ्यायचं. आणि काटे वगैरे लागत असेल तर थोडेसे हे कापून घ्यायचे. पूर्ण हा वांग्याचा दांडा तोडायचा नाही आहे, दांडा तसाच ठेवायचा आहे. आणि याचे दोन भाग असे करायचे. हे बघा, सारण हे असं भरून घ्यायचं आहे छानपैकी. परत या साईडून भरल्यानंतर या साईडलाही पूर्ण असं छान भरून घ्यायचं आहे. हे बघा म्हण फ्रेंड्स, आपण हे असं भरून घेऊया. पूर्ण भरून घ्यायचे चांगलं, आतपर्यंत असं पोचलं पाहिजे पूर्ण सारण. आणि असं छान असं दाबून घ्यायचं. बघा फ्रेंड्स, आता मी तेल टाकते.
थोडंसं तेल तापू द्या. तेल तापलं की आपण थोडंसं जिरं टाकूया. बघा फ्रेंड्स, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण थोडंसं जिरं टाकूया. आणि तुम्हाला एक मी विसरली सांगायला की वाटणामध्ये मीठ आणि चवीनुसार मीठ आणि हळद टाकायचं आहे, ते तुम्हाला मी सांगायला विसरली, सॉरी त्यासाठी. आणि आपलं हे तेल तापलेलं आहे. आता आपण वांगी सोडूया. तेल तापलेलं आहे, आता मी वांगी सोडते. आणि गॅस आहे ना स्लो ठेवायचं, मोठं नाही ठेवायचं, मीडियम आचेवर ठेवायचं. अशा प्रकारे सगळ्या मी वांगी आणि दांडे थोडेसे एकदम मोठे नका ठेवू, छोटे ठेवा, थोडेसे कापायचे. आता झाकण ठेवायचे आणि मीडियम आचेवर ठेवायचे. एकदम स्लो पण नाही आणि एकदम फास्ट पण नाही, स्लो आचेवर ठेवायचं आणि 10 मिनिटांनी आपण फिरवूया. आता आपण बघूया, फिरवून घेऊया. बघा झालेत का, असे फिरवून घेऊया. थोडेसे असे काळपट दिसले ना की झालं असं, शिजलं असं समजायचं. बघा छानपैकी झालेले आहेत, सुंदर. सगळे असे छान फिरवून घेऊया आपण. परत एकदा आपण झाकण ठेवूया आणि परत 10 मिनिटांनी बघूया शिजले का. बघा फ्रेंड्स, आता आपण बघूया झाले का. थोडंसं असं दाबून बघायचं, छान झालं एकदम सुंदर झालेले आहेत. अजून थोड्या वेळ आपल्याला जर हवं असेल, शिजलेलं नसेल तर आपण थोडा वेळ अजून ठेवू शकतो.
मग असं दाबून बघायचं की झालं आहे की नाही आणि मग आपले ready to eat. Colour change झालं की समजायचं की छान झालेलं आहे, सुंदर झालेलं आहे एकदम. बघा फ्रेंड्स, तुम्ही पण करून बघा आणि कसे झाले ते कमेंट्समध्ये सांगा आणि काही चूक झाली असेल तर ते पण मला सांगा, अजून काय ॲड करता येईल तर. साठी लागणारं साहित्य कढीपत्ता आहे, कांदा आहे, टॅमॅटो आहे, मिरची आहे आणि लसूण आहे आणि मी थोडे जिरे पण घेते आणि तुम्हाला दाखवते एक मिनटं. भेंडीची भाजी, कोबीची भाजी, सगळे सुकी भाजी असते ना, तर मी कढईतच, लोखंडाच्या कढईतच बनवते. बघा, भेंडीसाठी साधारण 2-3 टेबलस्पून तेल टाकते. त्यानंतर जिरं, कढीपत्ता, लसूण टाकते. लसूण टाकलेलं आहे. आता मी बंद कर. मिरच्या टाकल्यात, कांदा आणि टॅमॅटो आहे ना, मी चांगले कांदा टाकलेला आहे. आता मी भेंडी टाकते आणि भेंडीचं चिकटपणा गेल्यानंतरच, भेंडीचं चिकटपणा गेल्यानंतर टॅमॅटो टाकूया, म्हणजे कसं भेंडी चिकट नाही होत आणि चांगले कुरकुरीत होतात. बघा, हे असं सगळं मिक्स करायचं खालीवर छानपैकी आणि मीडियम गॅसवर चांगलं भेंडी अशी खालवर करत राहायचं, त्याच्यातलं चिकटपणा काढून टाकायचं आणि चिकटपणा गेल्यानंतर टॅमॅटो टाकायचं, म्हणजे छान असं छान लागतात. आणि नंतर मीठ, चवीनुसार मीठ, हळद, मसाला, गरम मसाला टाकायचा. बघा फ्रेंड्स, भेंडीमधलं सगळं चिकटपणा ते सगळं असे कुरकुरीत होतील. मग थोड्या वेळ असेच ठेवायचे आणि सारखं सारखं चाळायचं नाही, नाहीतर मग ते भेंडी फुटतात. थोड्या वेळ असेच ठेवायचे आणि त्यानंतर मग मध्ये मध्ये चमचा फिरवत राहायचं, खालीवर खालीवर करत राहायचं. असं भेंडीचं चिकटपणा गेलं पाहिजे का मग भेंडी अशी छान कुरकुरीत आणि सुंदर लागतात. आणि आधीच मीठ टाकायचं नाही, मग मीठ टाकल्यामुळे कसं पाणी सुटतं, मग ते भेंडी चिकट राहतात शेवटपर्यंत. बघा फ्रेंड्स, आता हे चिकटपणा पूर्ण निघून गेलेला आहे. बघा दिसते का तुम्हाला? नाही ना? मग आता टॅमॅटो टाकूया आपण. टॅमॅटो पण चांगलं शिजू द्यायचं आणि मग मीठ, हळद, मसाला सगळं आपण ॲड करूया. आणि मीडियम गॅस ठेवायचा, एकदम छोटा लहान पण नाही ठेवायचं आणि एकदम मोठासुद्धा नाही ठेवायचं. असे बघा, असे छान कुरकुरीत होतात भेंडी, खूप छान लागतात. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि कशी झाली ते सांगा कमेंट्स करून. बघा आता टॅमॅटो पण शिजलेला आहे छानपैकी आणि बघा भेंडी कसे छान असे सुट्टे सुट्टे छान असे कुरकुरीत झालेले आहेत बघा. आणि भेंडीचा कलर असं चेंज झालं की भेंडी छानपैकी शिजलेले आहेत बघा, खूप सुंदर छान. आता आपण मसाले टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचे आहे बघा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कोणाला टॅमॅटो नसेल आवडत, लिंबू पण वरून टाकू शकता. आणि मीठ टाकलेलं आहे, आता हळद टाकूया थोडी. आणि आपण मिरची टाकले ना आधीच, त्यामुळे मसाला थोडंसं कमी टाकायचं, जास्त मसाला टाकायचं नाही आहे, नाहीतर मग कसं आहे लहान मुलं खात नाही ना, तर तिखट लागतं तसं खाऊ गरम मसाला. आणि असं खालीवर करून घेऊया छान.
बघा किती सुंदर, बघा एकदम कुरकुरीत. आणि असे लोखंडीच्या कढईमध्येच करा, म्हणजे लहान मुलांना हेल्दी, आपल्याला लोह पण मिळतं आणि अशी छान कुरकुरीत होतात. बघा किती छान वाटतंय. आणि थोडा वेळ ठेवायचं, मीठ चांगलं सगळ्या भेंडीला मीठ लागू द्या. आणि मीठ छानपैकी सगळं झालं की आपण वरून कोथिंबीर टाकूया. बघा करून एकदा आणि कमेंट्स करून सांगा कशी तुम्ही पण कशी मी बनवलेली आहे, तुम्ही पण कशी बनवा माझ्या पद्धतीने आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला सांगा कमेंट्स करून. बघा कोथिंबीर वरून टाकते मी. आपली झाली रेडी भेंडीची भाजी. बघा करून एकदा तुम्ही पण. बघा फ्रेंड्स, मी आज भेंडीची भाजी आणि वांग्याचं भरीत बनवलेलं आहे, ते तुमच्यासमोर दाखवते. आणि बघा ही टेस्ट माही बघ कशी झाली टेस्ट, सांग बरं कशी झाली आहे.
हां,
आवडली तुला?
खूप आवडली मम्मा.
हो, thank you माई.
अजून ती माझी फेवरेट भाजी पण आहे.
हो, अच्छा.
हम्म.
माहीला भेंडीची भाजी अतिशय आवडते आणि माझ्या हातची आवडते मेन म्हणजे. ही अशीच भाजी तुम्ही एकदा करून बघा छान, आणि तुम्हाला ही भाजी केल्यानंतर खूप आवडेल. मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे, तुम्ही बघा सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि always keep smiling and bye bye.
Till then, till then, bye bye.